जळगाव जिल्हा परिषदेचं GS ground आहे कोर्टासमोर आणि समोरच गिरीश महाजनचं एक संपर्क कार्यालय आहे. तिथं आपल्याकडे एक गिरीश कुंदन तायडे नावाचे शिक्षक, ज्यांची 16 वर्ष सर्व्हिस झाली या ओरिएंट इंग्लिश मीडियम स्टेट बोर्डच्या स्कूलला. आणि ही जी स्कूल आहे ती तुमच्या MJच्या अधीन काम करते. कोणती? KC ही संस्था आहे. तर या ठिकाणी या शिक्षकाचा यांनी जरी थोडा जरी शहाणपणा केला की इतिहास नको, भूगोल पाहिजे, इंग्लिश नको, गणित पाहिजे असं, तरी यांचा 2 महिन्याचा पगार थांबवून घेतला. जसं काही हे कॅज्युअल लेबर आहेत, म्हणजे रोज सफाई मारणारे, झाडू मारणारे, असं शिक्षकाची ट्रीटमेंट दिली आहे लोकांनी. मी असं म्हणतो तरी हे गिरीश तायडे या ठिकाणी जे उपोषणाला बसले, या ठिकाणी शिक्षकांनी समर्थन दिलं नाही. इव्हन दो आता शिक्षक आमदारसाठी जे काही 2-3 लोक हरामखोर उभे होते, तो कोण, तो काय त्याचं नाव, तो गोडे का फोडे गुडवे होता, आणि तो दुसरा कोण होता, तो यांचा दराडे. हे लोक जळगावला आले आणि यांनी या माणसाला भेट सुद्धा दिली नाही. का रे ओ आमदारांनो, आरामखोरांनो, तुम्हाला आमदार व्हायचंय, विधान परिषद बसायचंय आणि तुम्हाला आमदार निवडून देणार शिक्षक आहे, आणि हा शिक्षक आडवा पडला तरी दखल घेत नाही. याचं कारण कसं आहे की आपल्याकडे शिक्षण खात्यामध्ये एक मोठी मिस्टेक ठेवलेली आहे. ती मिस्टेक दुरुस्त करणं खूप आवश्यक आहे. जरी शिक्षण संस्था समितीला शिक्षक, शिपाई, कारकून भरण्याचा अधिकार जरी असला तरी त्याच्यावर डिसिप्लिन अपील, त्याचं एस्टॅब्लिशमेंट, त्याचं रिटायरमेंट सेटलमेंट, त्याचं अप्रुव्हल, त्याचं इन्क्रीमेंट, त्याचं प्रमोशन आणि इव्हन दो त्याच्यावर केली जाणारी कुठलीही बडतर्फीची, निलंबनाची कारवाई जी असेल ती, याचे अधिकार राज्य सरकारला असले पाहिजे, जेणेकरून तो शिक्षक हिमतीने काम करेल. आज शिक्षकांची अवस्था अशी आहे की ते संस्था चालकांचे पाळलेल्या प्राण्यांसारखे आहेत आणि म्हणून शिक्षक हा किती उच्च शिक्षित असला, त्याला कितीही कायद्याचं ज्ञान असलं तरी तो हिंमत धरत नाही. पण आमच्याकडे गिरीश तायडे हे ॲडव्होकेट आहेत, त्यांना कायद्याचं ज्ञान आहे, आपण कुठे कसा लढा देऊ शकतो हे त्यांना माहिती, म्हणून तो बसलेले आहेत. असं सगळं शिक्षकांना नाही. म्हणून माझं या महाराष्ट्र सरकारला अपील आहे की आमच्या शिक्षकांची भरती जरी संस्था चालकांच्या समिती करत असेल, त्यांना गुणवत्ता पाहिजे असेल तर, पण त्या माणसावर कारवाईचे अधिकार मात्र संस्थेच्या अधीन ठेवू नये. जर तसं झालं तर एकही शिक्षक त्या संस्था चालकाच्या घरी झाडू मारणार नाही. एकही शिक्षक आपल्या अप्रुव्हल नंतर मिळालेले जे पैसे असतात बॅकडेट पेमेंटचे, ते संस्था चालकाला देणार नाही. माझ्या जळगाव जिल्ह्यातील अशा बऱ्याच संस्थांचे माझ्याकडे तक्रारी आलेल्या आहेत. जर एका शिक्षकाचे अप्रुव्हल 10 वर्ष उशिरा आलं तर 10 वर्षाचा जो बॅकडेट पगार त्या बँकेत आला तरी त्या पैशातून त्या संस्था चालकाच्या चेअरमनला पैसे ट्रान्सफर झालेले आहेत, असे माझ्याकडे इथल्या संस्थांचे आणि शिक्षकांनी पुरावे उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि म्हणून माझं राज्य सरकारला अपील आहे की आता आपला मंत्री एकनाथराव शिंदे या माणसाला तर एक काही कायद्याचं ज्ञान नाही, त्याला दारू पिणं आणि फ्रॉड करणं एवढंच समजतं. पण जर कोणी फडणवीस सारखा हुशार माणूस मुख्यमंत्री झाला किंवा कोणी आणखी अभ्यासू माणूस कोणी मुख्यमंत्री झाला तर त्यांनी या गोष्टीची दखल घेतली पाहिजे आणि या शिक्षकांना आपल्या राज्य सरकारच्या अधीन ठेवलं पाहिजे. संस्था चालकांकडे यांना गुराढोरांसारखं स्वाधीन करू नये असं माझं म्हणणं आहे.